पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त आमदार देवेंद्र कोठे व शहर अध्यक्ष सौ रोहिणीताई तडवळकर यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी ओबीसी मोर्चाच्या वतीनं नमो चषक जिल्हास्तरीय बुद्धिबळ स्पर्धेचे आयोजन सत्यविजय गार्डन, सोलापूर या ठिकाणी श्री रमा जगदीश बहुउद्देशीय महिला उत्कर्ष संस्थेच्या वतीनं आयोजित करण्यात आले. या स्पर्धेत सोलापूर, नांदेड, लातूर, धाराशिव, तुळजापूर, पंढरपूर येथील 150 खेळाडूंनी भाग घेतला आहे. या स्पर्धेत प्रमुख पंच म्हणून प्रशांत पिसे व इरण्णा जमादार, समेद हुल्ले, सचिन चव्हाण, संस्कार भस्मे, समर्थ घोडके हे काम पाहत आहेत. या स्पर्धेचे आयोजन ओबीसी मोर्चा अध्यक्ष श्री विजय महेंद्रकर यांनी केले आहे. यावेळी सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशनचे सचिव श्री शरद नाईक, संतोष पैकेकरी, अध्यक्ष सुशीलकुमार शिंदे, भावी प्रशाला हे उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भाजप शहर चिटणीस श्री रवी भवानी, मंडल सरचिटणीस राजशेखर येमूल, माजी नगरसेवक लक्ष्मण गायकवाड, आनंद गोस्की, सुरेश आदेली, विठ्ठल सरवदेसर, दक्षिण भारतीय आघाडीचे माजी अध्यक्ष नरसिंग सरला, ओबीसी मोर्चा उपाध्यक्ष श्री संतोष गायकवाड, ओबीसी युवा मोर्चाचे निलेश गर्जे, गोपी पुराणिक इत्यादी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष विजय महेंद्रकर यांनी केले, तर आभार उपाध्यक्ष संतोष गायकवाड यांनी मानले.